मुरबाड तालुक्यातील दैनिक लोकमतचे ज्येष्ठ पत्रकार प्रकाश लक्ष्मण जाधव यांच्या मातोश्री नीराबाई लक्ष्मण जाधव यांचा 90वा मातृत्व कृतज्ञता सोहळा 19 फेब्रुवारी रोजी सासणे येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या 90व्या वाढदिवसानिमित्त सुप्रसिद्ध गायक मिलिंद मोरे यांचा संगीतमय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यांनी आपल्या सुरेल आवाजात हजारो प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. तर सुप्रसिद्ध मिमिक्री कलाकार गणेश देसले यांनी देखील सर्व अभिनेते, राजकीय नेते यांचे हुबेहूब आवाज काढून उपस्थितांचे मनोरंजन केले. मुरबाड तालुक्यातील सासणे गावचे सुपुत्र ज्येष्ठ पत्रकार प्रकाश जाधव यांच्या मातोश्री नीराबाई लक्ष्मण जाधव यांनी आपल्या वयाची 90 वर्षे पार केल्याने प्रकाश जाधव यांनी आपल्या मातोश्रीचा 90वा मातृत्व कृतज्ञता सोहळा 29 फेब्रुवारी रोजी आयोजित केला असता त्या सोहळ्यात मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्या पत्नी कमल कथोरे, भाजपचे तालुकाध्यक्ष जयवंत सूर्यराव, सुरेश बांगर, सुनील वायले, माजी सभापती स्वरा चौधरी, दीपक पवार, ॲडव्होकेट सचिन चौधरी, माजी सभापती कमलाकर भोईर, रामभाऊ बांगर, भगवान पवार, रिपाईचे तालुकाध्यक्ष दिनेश उघडे, सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी यशवंत भालेराव, ॲडव्होकेट प्रमोद गोडांबे, भगवान भालेराव, पुंडलिक चंदने, मुकेश शिंदे, संजय बोरगे, अरुण ठाकरे, लक्ष्मण पवार, अनंता घागस, संतोष गायकर, शिवसेना तालुका प्रमुख संतोष विशे, नरेश म्हाडसे, देवेंद्र जाधव, मधुकर एगडे, मोहन भावरते, प्राध्यापक शरद सोनावणे, लोकमित्र रमेश हिंदूराव, उपअभियंता रवींद्र पवार, सरपंच जगदीश हिंदूराव, रेश्मा घरत, रश्मी खरे, शिक्षक संघटनेचे भगवान भगत, गौतम रातांबे, सोमनाथ सुरोसे, शिवराम उबाळे, अण्णा साळवे, दादासाहेब शिंदे, महेंद्र धनगर यांचेसह नीराबाई यांची मुले, सुना, नातवंडे, पतवंडे व शेकडो नातेवाईक आणि हजारो चाहते सहभागी झाले असता त्यांना मातृत्व कृतज्ञता सोहळ्याचा आनंद लाभला.
पाहू नातवंडाची आजी भोवती चाले जणू किलबिल.
चाले जणू किलबिल, चाले जणू किलबिल.
मग वैभव जीवन मदन अमित, वैभव जीवन मदन अमित, श्याम प्रणित हर्षल.
श्याम प्रणित हर्षल, श्याम प्रणित हर्षल.
Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.